बोहिराज गोविंदा पथक बोहोरचं जिगरबाज. किती थर लावले सांगा नक्की. बाबा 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 बाबा. व्यवस्थित झाल्यानंतर टाळ्यांचा कडकडाट करा. मोबाईल सगळ्यांच्या सगळे कॅमेरे सज्ज झाले पाहिजे. शिरवळचं वैभव ही साध गोविंदा पथकांना, ही साध भगवान कृष्णाला हा शतशा प्रणाम पहा. म्हणून वा बोल पाच तर बोल बजरंग बली की. शिस्तबद्ध नियोजनबद्ध लटकला. हे संरक्षण पाहता कोणालाही डीजे एक गाणं आता तडाखे बंद सगळ्यांनी आनंदानं चलो चला उठा देशभक्तीवर.